नमस्कार. हे आमचे गणपती बाप्पा. दरवर्षी आम्ही गणपती बाप्पाच्या निमित्ताने जी आरास करतो, या आरासमधून काहीतरी सामाजिक संदेश देण्याचा नेहमीच प्रयत्न करत असतो. यावर्षीही आम्ही वाचाल तर वाचाल या वाचन चळवळीवर आधारित एक छोटीशी आरास केलेली आहे आणि ही वाचनाची चळवळ वृद्धिंगत व्हावी यासाठी अल्पसा प्रयत्न केलेला आहे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी आपण बाप्पा मध्यवर्ती ठिकाणी स्थानापन्न झालेले आहे. समोर जर बाजू पाहिली, समोरच्या बाजूमध्ये आपण या ठिकाणी वर पाहिलं तर साक्षात श्री गणेश बाळमूर्तीमध्ये त्या ठिकाणी पुस्तक वाचनामध्ये मग्न आहे. दोन्ही बाजूला त्या ठिकाणी पुस्तके आहेत. लायब्ररीचं दृश्य त्या ठिकाणी आहे आणि खाली मोठ्या ठळक अक्षरामध्ये वाचाल तर वाचाल असं लिहिलेलं आहे. त्याच्या खाली पुस्तके ज्ञानाचा सागर आहे अशा पद्धतीचं एक स्लोगन या ठिकाणी लिहिलेलं आहे. पुस्तक वाचनाची चळवळ दृढ करण्यासाठीचा हा प्रयत्न आहे. आणि एका बाजूला जर आपण पाहिलं या ठिकाणी तर पुस्तके ज्ञानाचा स्रोत आहे, प्रेरणेचे माध्यम आहे, व्यक्तिमत्व विकासाचे साधन आहे, जगाची ओळख पुस्तकांच्या माध्यमातून होते, संस्कृतीची ओळख होते, उत्तम मनोरंजन आणि व्यक्तिमत्वाचा सर्वांगीण विकास हे वाचनाचे फायदे एका बाजूला दिलेले आहेत. या बाजूस जर आपण पाहिलं तर पुस्तकांचे विविध प्रकार जे आहेत ते या ठिकाणी आपल्याला दिसतील. कादंबरी, कविता, कथा, ललित ग्रंथ, शब्दकोश, मासिके, साप्ताहिके, पत्रके अशा पद्धतीचं या दोन्ही बाजूला आपण लिहिलेलं आहे. या बाजूस जर पाहिलं खालच्या बाजूस तर महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वाचनाविषयीचे जे विचार आहेत ते या ठिकाणी लिहिलेले आहेत. जर तुमच्याकडे दोन रुपये असतील तर एक रुपयाची भाकरी घ्या आणि एक रुपयाचं पुस्तक घ्या, कारण भाकरी तुम्हाला जगण्यास मदत करेल आणि पुस्तक तुम्हाला कसं जगायचं हे शिकवेल. अशा पद्धतीचे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वाचनाविषयीचे विचार या ठिकाणी दिलेले आहेत. आतल्या बाजूस जर आपण पाहिलं तर गणरायांच्या डाव्या बाजूस आणि उजव्या बाजूस त्या ठिकाणी पुस्तकांचा संग्रह त्या ठिकाणी आपल्याला दिसेल. साक्षात त्या ठिकाणी पुस्तके मांडलेली आहेत, त्यांची रचना चांगल्या पद्धतीची केलेली आहे. माझ्या संग्रहातील असलेली विविध पुस्तके या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्या बरोबर वर मयूरपंख त्या ठिकाणी ठेवलेले आहेत. मागच्या बाजूस विद्या विनयन शोभते असं स्लोगन आहे आणि त्याच्या खाली श्री सरस्वती देवीची प्रतिकृती जी आपण पूजनासाठी वापरतो ती त्या ठिकाणी दिलेली आहे. दोन्ही बाजूस अश्व आहे, हत्ती आहे आणि अशा पद्धतीची साधीशी सोपीशी अशी रचना आतल्या बाजूस केलेली आपल्याला दिसते. डाव्या बाजूकडे जर आपण पाहिलं तर या ठिकाणी आपल्याला तशाच पद्धतीची एक वेगळी संदेश देणारी मांडणी या ठिकाणी आहे. वरच्या बाजूस जर आपण पाहिलं तर विविध वाचनीय पुस्तकांची यादी दिलेली आहे. मग त्याच्यामध्ये फकीरा असेल, कोसला आहे, श्यामची आई, छावा, पानिपत, मृत्युंजय, राजा शिवछत्रपती, नटसम्राट अशा काही पुस्तकांची यादी या ठिकाणी दिलेली आहे. इथे खिडकी आपण ठेवलेली आहे. खिडकीच्या दोन्ही बाजूस संदेश देणारे वाचू आनंदे वाचाल तर वाचाल असे दोन स्लोगन दिलेले आहे. वाचनाची सवय लागण्यासाठी आपण काय करू शकतो तर आवडत्या पुस विषयांची पुस्तके निवडावी, शांत वातावरण तयार करावे, वाचन गटात सामील व्हावे, वेळेचे नियोजन करावे, वाचलेल्या मजकुरावर चर्चा करावी, लहानांना पुस्तके भेट द्यावी, दररोजचे वृत्तपत्र खरेदी करावे अशा पद्धतीचे काही ठळक मुद्दे या ठिकाणी दिलेले आहेत. त्याच्या खाली जर आपण पाहिलं तर आपल्याला दिसेल की प्रसंगी अखंडित वाचित जावे, पुस्तक म्हणजे मन निर्मल करणारा अविश्रांत झरा आहे, अशा पद्धतीचे सुवचन दिलेले आहे. ही झाली एक बाजू. आणि दुसऱ्या बाजूस जर आपण पाहिलं तर इकडच्या बाजूस सुद्धा आपल्याला असं दिसेल की एका बाजूला आपण पाहिलं तर मराठी भाषेतील असणारे विविध नामवंत लेखक कवी जे आहेत या नामवंत लेखक कवींची छायाचित्रे दिलेली आहेत. खिडकी आहे आणि खिडकीच्या बाजूस सेम वाचू आनंदे वाचाल तर वाचाल अशा पद्धतीचे दोन स्लोगन आहेत. आणि वाचनाची सवय लागण्यासाठी आपण काय करू शकतो तर घरात पुस्तकांचा संग्रह ठेवू शकतो. मोठी माणसे पुस्तके वाचताना दिसली की लहानगे त्याचे अनुकरण करतात आणि पुस्तकांसमोर झुकलेल्या माथ्यावर यशाचा मुकुट चढतो, अशा पद्धतीचे काही वाक्य आहेत. आणि महत्त्वाचा ठळक मुद्दा त्याच्यातला आहे तो म्हणजे मुलांना एक वेळ वडापाव देऊ नका पण पाच रुपयांचे वृत्तपत्र जरूर द्या, अशा पद्धतीचं एक सुवचन दिलेलं आहे. तर अशा पद्धतीची या वर्षीची आमची वाचाल तर वाचाल या विषयांतर्गत आम्ही तयार केलेली ही गणरायांची आरास आहे. सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न, वाचनाविषयीची चळवळ अधिक वृद्धिंगत करण्याचा प्रयत्न या एका छोट्याशा प्रयत्नातून आम्ही केलेला आहे. अनेक मान्यवरांनी श्री गणेशाचं यावर्षी जेव्हा दर्शन घेतलं तेव्हा त्यांना ही संकल्पना सगळ्यांना आवडलेली आहे. आणि लोकमान्य टिळकांनी ज्यावेळेस सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केला तेव्हा त्यांच्या संकल्पनेमध्ये अशाच पद्धतीचे विषय होते. घरगुती गणेशोत्सवातून सुद्धा आपल्याला अशा पद्धतीचा सामाजिक संदेश देता येईल. आज जर आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात वाचनाची चळवळ जी आहे ही कुठेतरी थांबताना दिसते, वाचन कुठेतरी आहे ते कमी होताना आपल्याला दिसतं आणि म्हणून वाचनाची चळवळ अधिक दृढ करण्यासाठीचा हा छोटासा प्रयत्न आहे. निश्चितपणे आपणास तो आवडलेला असेलच. आपण वाचाल तर वाचाल हा हेतू लक्षात घेऊन किमान एक तरी पुस्तक आपण यानंतर वाचलं तरीसुद्धा हा छोटासा प्रयत्न निश्चितपणे यशस्वी झाल्याचा आम्हाला लक्षात येईल. धन्यवाद.